बकासूरचा पैरा कधीही टॉपच्या बैलाबरोबर कधीच नाही बघा. आज कोणाबरोबर पळणार, आज ह्याच्याबरोबर पळणार, उद्या कोणाबरोबर पळणार त्याच्याबरोबर. पण आजपर्यंत बकासूरला म्हणजे थोडासा घासला किंवा त्याच्या पाठीमागे जरी आला तर तो बैल आज म्हणजे जास्त उजेडात आलेला आहे. आणि त्या अं, सूर कसा आहे, बकासूर एक अं, महादेवाचा अवतार असल्यागत बैल आहे तो.
हम्म.
आणि बकासूरला आज अं, म्हणजे टाकाटाकीत जाणं ही ज्या बी बैला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. अं, मित्रांनो आपण अं, अमरापूरच्या मैदानावर आलोय ना. अमरापूरच्या मैदानावर मित्रांनो अं, ज्या बैलानं आपल्याला अं, कुमटेच्या मैदानात बकासूर बरोबर जी लढत झालती आपल्या सर्जाची आणि अं, वजीरची मित्रांनो, तो बैल आहे. आता पण मित्रांनो एकदम टाकाटाकीत नाही का हे झाला, पण स्वतः फौजी आलीत आणि कसं होतं आज.
फौजी आणि एक जो शर्यतीचा आपण जो नंदी म्हणतो त्या दोघांची बी म्हणजे कंडिशन एक सारी एकसारखीच आहे.
हम्म. हम्म. फौजी तुम्ही आता कुठं ड्युटीला आहे?
श्रीनगरला.
श्रीनगरला. फक्त बैलासाठी तुम्ही आलाय म्हणायचं.
हो, अड्ड्यासाठी चालू होतो आज.
बर, आता आहे का पेडगावपर्यंत?
हो, पेडगावपर्यंत थांबायचं, पेडगावचं मैदान करून संध्याकाळी जायचं.
काय झालं आज, कसा पायरा झालता काय?
आज असंच आपलं अं, त्या सिंगम बरोबर म्हटलं करूया नियोजन, भावाला म्हटलं तर भाऊ म्हटलं करूया. मग त्यांना फोन केल्यानंतर ती पण एका शब्दात आपली तयार झाली.
हम्म.
ठीक आहे म्हटले, आम्ही येतो, आपण पळवूया गाडी.
बर.
म्हटलं ठीक आहे. मग ते आले, आमच्या अगोदर आले होते ते इथं.
हम्म.
ते आल्यानंतर अं, आमची त्यांची भेट झाली, मग गाडी नोंदवली. चोवीसव्या गटात निघाली आपली गाडी आणि टाकाटाकीत आपलं.
फौजी वजीर तुम्ही घेतलेला कुठनं हो?
तो सासपडीमधून घेतला होता आपण आदत असताना.
हम्म.
अं, काय नाव होतं ते, सांबा सांबा ड्रायव्हर हे.
सांबा ड्रायव्हर. सांबा ड्रायव्हर. हा.
हां हा, हे किरणप्पा कालगाव ह्यांनी ते घेऊन दिलेलं आपल्याला.
किराणा कालगाव मही दादाने घेऊन दिलेला. तर अं, फौजी म्हणजे अं, वासरू म्हणजे हे वजीर अं, पुढच्या रानाला म्हणजे पुढच्या चारशे पाचशे फुटात म्हणजे त्याच वेगळंच म्हणजे ती अं, गाडी जर असली तर सोडत नाही काय तर.
सोडत नाही. पुढच्या ह्याला रानाला भरपूर स्पीड, खालनं तळ आहे पण थोडंसं कमी, पण एक पन्नास हा
हम्म. म्हणजे अं, खालनं आपलं शियाना बैला का तर सुटणार, वासरा संघ जरी असला तरी काही एवढं हे होत नाही.
क- कुणाला दाबादाबी नाही, आपला निवांत एकटा पळणार आणि जसं त्याला स्पीड लागेल तसं तो आपली स्पीड आपल्या स्पीडमध्ये येतो. आणि पुढं आल्यानंतर पुढच्या अड्ड्याला जर त्याला अं, पुढच्या मैदानात जर गाडी जर त्याला पुढे गेलेली अशी म्हणजे त्याला सहनच होत नाही.
हम्म.
पुन्हा धरणार का तर धरणार, धरणार, किती बी मागणं सुटून दे.
गाडी धरणार.
आता आज पण जवळजवळ एक दीड टांगा गाडी मागणंच होती गटाला, पण पुढच्या रानात अं, थोडासा टाकाटाकीत आपला निकाल थोडासा हे झाला, अं, दोन चार इंचानं.
हम्म. पण भाऊजी आता बघा अं, सर्जा आणि आपलं वजीर पळवलं होतं कुमट्याच्या अड्ड्यावर, काय वाटत होतं तुम्हाला? म्हणजे मित्रांनो, त्यावेळेस आपला बैल आता उजेडात आला अं, सर्जा. ज्यावेळेस आपल्याला कोण बैल देत नव्हतं ना, त्या टायमाला ह्या माणसानं आपल्याला एका शब्दावर बैल दिला आणि दिला ती दिला, पण मग इतक्या मोकळ्या मनाने दिला की आपण तिथं गाडी नोंदवली. नशिबानं आपली गाडी एक पहिली आपण चिट टाकली एक अं, मला वाटतंय आणि एक नंबर फाटीवर झाली आणि बकासूर मला वाटतं तीन नंबर फाटी होता आणि त्यानंतर म्हणजे तीनच गाड्या पळल्या आणि आठी तटीची लढत झाली.
तीनच गाड्या पडल्या.
आणि कसं होतं, आपलं वासरू पब्लिकला थोडं भेदभेदच पाहिलं, तरी पण एका छकड्याने मला वाटते बकासूर लागला होता. काय ती काय सिच्युएशन?
त्यावेळेस अं, गाडीने मार खाल्ला होता, पण अं, आ- आन- म्हणजे पळला ज्या त्याच्यापासून जेवढी अपेक्षा आपण प धरली होती की नाही बकासूरच्या गटात प पळवायचं तर प पळवूया म्हटलं, पण त्याच्यापेक्षा जास्त बैल पळलेला त्या त्या दिवशी, त्या अपेक्षेपेक्षा जास्त बैल पळलेला. आणि बकासूरची गाडी म्हणजे सुटतानाच त्याला खालनंच स्पीड जास्त होतं, जवळजवळ दोन टांग्यानं गाडी पुढे चाललेली आणि त्या गाडीला कव्हर करणं, ते जो दोन टांग्याचं डिस्टन्स कव्हर करणं ती पण एक अं, म्हणजे अं, अपेक्षेपेक्षा जास्तच म्हणजे हे आहे.
म्हणजे एक टांगा कव्हर केला. बर. आणि सरजा आपला त्यावेळेस मला वाटतं नवीन म्हणजे दुसरा आणि कोण पहिरं देत नव्हतं, असं मोठा मोठ्यातलं पहिरं कोण देत नव्हतं.
हो,
तुम्ही आपलं
तुम्ही त्यावेळेस मला फोन केला की आपण असं असं गाडी हाणूया म्हटलं, हाणूया म्हटलं. मग अं, आपण पण आपलं अं, तिथं आलो, आल्यानंतर आपण गाडी आपली खुल्या मनानं आपण आपण काय आजपर्यंत कुणालाही आपण अं, ही जे वायदी कुणापासून आपण घेतलेली नाही, नाही आपण वायदी कुणाला आजपर्यंत दिलेली.
बर.
हा, आपण आपल्या खर्चानं जायचं, आपण नोंदवू नाही तर ती नोंदवतील गाडी.
बर.
आपला आजपर्यंत हाच सिद्धांत आहे ना. आपण आदत बरोबर पळलो, कधी एक कुणापासून एक रुपया नाही घेतलेला नाही. त्यांना म्हणलं की या जे या जायचं भाडं द्या, तुमचं बैल पळतोय आपलं, आपल्याला वाटलं तर आपण पळवायचा, नाही वाटलं आपला उभा राहील.
बरं, वजीर चांगली गाडी पाहिलेली पण फौजी अजून जर अं, शंभर फूट पडला असता तर अं, मला वाटतं निकाल टाका टाकी झाली असती अजून थोडी जवळ.
हा,
बकासूरला आपण धरू शकत नाही, पण काय सांगता येतं नशीब पुढे.
शेवटी बकासूर कसा आहे, बकासूर एक अं, महादेवाचा अवतार असल्यागत बैल आहे तो.
हम्म.
आणि बकासूरला आज अं, म्हणजे टाकाटाकीत जाणं ही ज्या बी बैलांना आजपर्यंत बकासूरला म्हणजे थोडासा घासला किंवा त्याच्या पाठीमागे जरी आला तर तो बैल आज अं, म्हणजे जास्त उजेडात आलेला आहे. आणि त्या अं, बकासूर एक म्हणजे तुम्ही कधी पण बघा, बकासूर एक अं, म्हणजे महादेवाचा नंदी असल्यागत बैल आहे. आणि आजपर्यंत बकासूर पण म्हणजे बकासूरच्या सिद्धांतावर, जसा मोहिल शेठ जो सिद्धांतावर बैल पळवतो, बकासूरचा पैरा कधीही टॉपच्या बैलाबरोबर कधीच नाही बघा.
हम्म.
आज कोणाबरोबर पळणार, आज ह्याच्याबरोबर पळणार, उद्या कोणाबरोबर पळणार, त्याच्याबरोबर. त्याला ज्यानं बी बैल मागितली त्याच्याबरोबर तो पळलेला आहे.
हम्म.
आणि आपला बैल पण तसंच आहे. आजपर्यंत आपण म्हणजे कधी अं, मोठ्यात प्रयत्न की मागल त्याला आपलं ते- तिनं सांगितलं हा ठीक आहे आपण गाडी पळवू, चला ठीक आहे येतो आम्ही तिथे.
मोठ्यात घुसायचा प्रयत्नच केला नाही, जे मागेल त्याला दिलायच बैल. हम्म.
आजपर्यंत आपलं म्हणजे हा सिद्धांत आहे. आणि बकासूरला घासाघासी करणं ही एक अं, म्हणजे लय मोठी उपलब्धी आहे.
हम्म. बर. आता तुम्ही मला वाटतंय बाउंड्रीवर जंगलात म्हणजे कुठं पण दुटीला असता, त्यावेळेस काय वाटतं तुम्ही कंटिन्यू तुमचं म्हणजे एक प्रकारे नंदीचा अवतार, महादेवाचा अवतार जे आहे तुमच्या दारात आहे, त्याचा आशीर्वाद कुठं तर लाभतोय असं वाटतं का? कायच वाटत नाही इथं पुढे?
बिलकुल बिलकुल. कसं आहे माहिती आहे का, आज वजीर तुम्हाला सांगायचं म्हणजे मी कधीही ड्युटीवर असल्यानंतर तीन चार महिने पाच महिने जर नाही सुट्टीवर आलो तर मी माझ्या भावाला व्हिडिओ कॉल करतो, तो वजीरला दाखवतो. दुसरा एक भाऊ आहे, त्या भावाला सांगतो की त्याचा व्हिडिओ करून मला पाठव. नाही माझ्या मोबाईलमध्ये बघा फक्त वजीरचेच व्हिडिओ, वजीरचे, कांच्याचे आमच्या, त्याच्यानंतर माहिब्याचे, आमचे जेवढे पण बैल आहेत ना त्यांचं व्हिडिओ करून मी तिथं मागवतो ना आजचा बैल कसा आहे, उद्या तो कसा दिसेल. मैदानात आल्यानंतर ज्या दिवशी मैदानात बैल आमचे जातील त्या दिवशी तर सकाळपासून ड्युटीवर जरी असलो ना एक दहा मिनिटं वेळ काढायचा, हां कितव्यात निघाली गाडी, गाडीत निघाली, गाडी निघाल्यानंतर लगेच त्या गटापर्यंत बघायचं, म्हणजे ती उत्सुकता एक वेगळी असते तिथं पण.
पण मित्रांनो हा बैल असा आहे की अं, घोड्याला जसं स्पीड आहे, घोडा कसा सरळ पळतो आणि जेवढा पल्ला तेवढा गडी म्हणजे जास्त पल्ला जर असेल तर कुणाला सोडणार नाही,
कुणाला नाही सोडणार. ह्या बैलाला मी पंधराशे फुटापर्यंत पळवलेला आहे, पंधराशे फुटापर्यंत.
हम्म
आणि ह्याचं स्पीड कसं आहे, खालनं पन्नास फुटानंतर जे ह्याचं स्पीड वाढतं ती पुढं किती पण पल्ला असून दे ती वाढत जाणार, कमी नाही होणार.
हम्म हम्म म्हणजे एक प्रकारे काय सांगचाल फौजी आता म्हणजे वजीरला मोठी मागणी पण झाली. बघा मित्रांनो, बैल सर्वसामान्याच्या गळ्यात पळतोय. बैल कसा आहे, वासरं जरी घेऊन वासरं पण घेऊन पळायला आलाय बैल, सर्वसामान्याच्या गळ्यात पळतोय. पण तुम्हाला मागणी किती झाली?
मागली तशी बैलाला भरपूर आलेली आपल्या. आत्ता पण एक थोड्या दिवसापूर्वी पण बैल मागितलेला आपला, साडेसातला बैल मागितला होता, तरी पण म्हणलं नाही, म्हणलं बैल द्यायचा नाही आपण, आपल्या दावण्यालाच असू दे म्हणलं. आणि शेवटी कसं आहे, एक माणसाचा लळा जो लागतो का नाही की आपला नाही. आणि माझं तर वैयक्तिक वजीरबद्दल एवढा लळा आहे की आता तुम्ही मी घरी सुट्टी आल्यानंतर नुसतं त्याच्याजवळ गेलं नाही तर येणार माझ्याजवळ. आमच्या भाऊ भाऊ इथं कायम असतो, त्याला मारल, पण मला कधी तो माझा भाऊ मला खवळतो की तू एकटाच असंच बैलाच्या शिंगा पुढे जातो ही. पण आपल्याला आजपर्यंत नाही त्याची कधी भीती वाटली आणि नाही त्यानं मला कधी शिंगा अजून आडा हे केलेला आहे. मी सहा महिन्यानंतर आल्यानंतर सुद्धा तो प्रेमानंच एकदम येतो.
बघा मित्रांनो, सहा महिन्यानंतर आवाज जाओ आणि तुम्ही मला वाटते फौजी आल्यानंतर त्याला हिंडवा घेऊन जाता एकटा, आणि ह्यो बैल दोघाला आता मी माझ्या बैलाबरोबर घातलाय, दोघा तिघांचा फेस पडतो, पण तुम्ही एकटा घेऊन जाता, हे असं कधी वाटत नाही बाबा ह्यो बैल आपल्याला मारेल नाही?
हो. माझा भाऊ, मी तेच तुम्हाला सांगितलं की माझा भाऊ मला म्हणजे एवढा रागवतो की तू म्हणतो एकट्याच बैलाजवळ जातोस, हे असं करतो, मारल्यानंतर कळल त्याचा काही भरोसा. आणि म्हणलं ज्या मा कुणालाही कुठलंही प्राणी असून दे, बैल असून दे, शेळी असून दे, तुम्ही जेवढा जीव त्या जीव ज्याला त्याला लावचाला त्याच्यापेक्षा जास्त जीव तो तुम्हाला लावला.
हम्म. हम्म.
आणि तीच आणि वजीरचं माझी कंडिशन आहे. आज मला कधीही सहा महिन्यानंतर जर मी रात्री दहा वाजता जरी त्याच्याजवळ गेलो आणि त्याला नुसता हात जरी फिरवला तर तो हाताचा लगेच स्पर्श लगेच ओळखतो.
हम्म. हम्म. म्हणजे हे प्राण्यांचे हे आहे. फौजी पण अं, फौजींना जास्त नाद लागला असं मला वाटते की बऱ्यापैकी ह्या बैलगाडी क्षेत्रात अं, जास्त नाद कुणाला असेल तर फौजींना. काय म्हणजे काय उभारी येते एक प्रकारे?
एक फौजी आणि एक जो शर्यतीचा आपण जो नंदी म्हणतो त्या दोघांची बी म्हणजे कंडिशन एक सारी एकसारखीच आहे.
हम्म. हम्म.
आता आज तुम्ही बघा शर्यतीत आज किती बैल आलेत, हजारोच्या हिशोबाने बैल आलेत.
हम्म. बर.
पण ज्याच्यात रग आणि धमक आहे तोच सेमीला जाणार, तोच फायनलला पळणार.
हम्म. बर.
तसंच जर भरती जर लागली आपल्या ते आपल्या आसपास कुठं पण भरती निघून द्या, लाखोच्या हिशोबाने पोरं येतात.
हम्म. हम्म.
पण भरती कोण होतं? ज्याच्यात रग आणि धमक आहे.
ढग आहे.
तर फौजी आणि बैलाचं शर्यतीच्या एकसारखंच आहे.
बर.
फक्त एवढंच आहे की फौजींना एक दोन तीन चान्स भेटतात आणि बैलाला आपलं आज झालं, आज मार खाल्ला तर दोन चार दिवसानंतर पुन्हा पा चार पाच दिवसानंतर.
हम्म. हम्म. बरं, आता अं, वजीर आता घेतल्यापासून कुठं कुठं त्यानं फायनल किती केलं का?
एक पाच सहा फायनल केलेत.
हम्म.
नागठाण्याला केलंय, मानाचं नागठाण्याला केलंय, कोरेगावचं केलंय महाराष्ट्र केसरीचं, त्याच्यानंतर माहुलीला एक केलंय, हजार माचीला केलंय आणि अजून असे बरेच मैदानं केलेत.
हम्म. हम्म. पण असा एकमेव बैल आहे मित्रांनो, मला वाटते अं, गटाला मला वाटते आजच आणि त्या दिवशी बकासूरच्या गटात आपण मा ती पण टाकाटाकीत हरलो. आज पण टाकाटा, आज तर मित्रांनो एकदम म्हणजे असं निकाली असं झालं की अं, म्हणजे ती निकाल समान असल्यासारखा आहे.
ॲक्च्युली सामान द्यायला पाहिजे होता निकाल माझ्या हिशोबाने तर सामान, कारण आपल्या बैलाचे पाय असे पुढे आहेत आणि त्या बैलाचं तोंड तोंड पुढं आहे का तर आहे, पण आपल्या बैलाचे पाय पण पुढे आहेत.
हम्म.
तुम्ही अवयव म्हणताय ना तर अवयवात पाय पण अवयवमध्येच येतो.
हम्म.
हां, तुम्ही तोंडावर बोलला तर तोंडावर निकाल बरोबर आहे त्याचा.
हम्म. पण पाय पाय असताना असा असतो, हा, त्यामुळे कळत नाही.
पायाचं तुम्ही असो समोर पाय असतात तर हां हां थोडाफार इकडे तिकडे झाल्यानंतर तुम्ही ॲक्च्युली आयोजकांनी पण काय केलं पाहिजे की हा निकाल जो आहे तो समान दिला पाहिजे.
हम्म.
आज जी चोवीस नंबर गटात जी गाडी आपली पडली होती तर ती हां मा पाठीमागं आहे का तर आहे, ह्यात काही वादच नाही.
हम्म.
फक्त कसं आहे की आमच्या बैलाचे पाय रेषेला आहेत आणि त्या बैलाचं तोंड रेषेच्या जरासं पुढं आहे.
म्हणजे रेशिओ आहे एक प्रकारे, म्हणजे तोंड जास्त दिसतं, पाय दिसत नाही शक्यतो.
हां, तोंड हां, आणि माणसाला व्हिडिओमध्ये तोंड कसं आहे कधी पण तुम्ही बघा तोंड शिंग वगैरे ही पुढची जी साईड आहे ती जास्त दिसते, पण त्या बैलाचे जर पाय पुढं असते तर तो पुढं आहे म्हणला असता, पण त्या बैलाचे पाय रेषेच्या पाठीमागं आहेत, आपल्या बैलाचे पाय रेषेवर आहेत.
हम्म. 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 हम्म.
दिलं पाहिजे.
पण फौजी आता ह्या गोष्टीचं म्हणजे कुठेतरी वाटतं का बाबा आपण एवढं हे करतो, पण कसं असतं एवढ्यासाठी आपण आलो, पण कसं असतं काय शेवटी ना.
नाही, शेव शेवटी बघा हार जी ती जिंदगीत होतच राहते. जिंदगीत काय आज हारलो उद्या जिंकेली ह्याचा काही विषय नाही. पण एक वाटतं की नाही बाबा आपण एवढ्या म्हणजे लांबून आलोय शर्यतीसाठी आणि आल्यानंतर असा जर निकाल जर नाही भेटला तर एक- हा पळून हारून देत आणि नाही निकाल भेटला जर तीच गाडी आपली जर एक टांग्यानं मागं असती आणि हरलो असतं तर आपल्याला सुद्धा वाटलं नसतं.
बर.
पण आज आपलं टाकाटाकीत जर गेलाय तर तिथं तुम्ही तुम्ही निकाल द्यायला पाहिजे आहे.
टाकाटाकीत पण अं, फौजी म्हणताय म्हणजे टाकाटाकीत गेलं तुम्ही म्हणताय का नाही, टाकाटाकीत गेलं तर ते हारच आहे शेवटी, किती पण एक एका बोटान जाऊ दे किंवा एका सेकंदात जाऊ दे.
टाकाटाकीत पण म्हणता येत नाही. मी काय म्हणतोय टाकाटाकीत म्हणजे कसं, आता तुम्ही आयोजकांनी काय केलं पाहिजे होतं की हा जो निकाल आहे तो तुम्ही व्यवस्थित अ, दोन्ही कॅमेऱ्यात बघायला पाहिजे होता की बैलाचं पाय पुढे आहेत आणि त्या बैलाचं तोंड पुढे आहे का तर आहे.
दोन्ही कॅमेरा. बरं फौजी, अं, वजीरनं म्हणजे आता अं, मला वाटतं गट किती मैदानात काढला असेल?
प्रत्येक मैदानात गट काढलेला आहे. एक दोनच मैदान हे जर नि- काढली तर अ, गटाला मार खाल्लेला आहे, ते पण आपल्या चुकीमुळे खाल्लेला आहे.
बर. सेमी मला वाटते आतापर्यंत जी मार खाल्ला सेमीला ती टाकाटाकीत
टाकाटाकीत प्रत्येक वेळ कधी पण गाडी आपली दोन नंबर आणि जास्तीत जास्त झालं तर तीन नंबरला,
दोन नंबरलाच असते.
द- जास्त करून दोन नंबरलाच गाडी आपली उतारलेली आहे.
तर आता काय सांगचाल वजीर विषयी बाबा, त्याचा स्वभाव कसा काय?
वजीर वज वजीर म्हणजे काय एक घरातला सदस्य असल्यासारखाच आहे.
हम्म.
आणि आता मी कराडमध्ये राहतो आणि वाघिरीत आमचा बैल असतो.
हम्म.
मी मुलांच्या शिक्षणामुळे आता तिथंच राहायला हे केलंय, पण माझे जवळजवळ दिवसातून चार चक्कर असतात कराड वाघेरी.
कराडमधून वाघेरी.
मी दुसरं कुठेही जात नाही. सकाळी उठतो, पोराला शाळेत सोडतो, आता सुट्टीवर आलोय ना शाळेत सोडतो, त्याच्यानंतर सात वाजता मळ्यात हे ते ह्याला आल्यानंतर जरा फिरवायचा वगैरे, हे आल्यानंतर म्हणजे भाऊ माझा तो करतोच, पण आपण असल्यानंतर पण मी बाकी कुठंही जात नाही. अड्डा नसला ना सात वाजता एक चक्कर मारायची, सात वाजता आलं की दहा वाजता पुन्हा कराडला जायचं, पुन्हा बारा एक वाजता पुन्हा यायचं, पुन्हा चा- चार वाजता पुन्हा वा- वा- वाघेरीला यायचं. म्हणजे एक तीन ते चार चक्कर माझे वजीरचे वजीरजवळ दररोज होते.
मित्रांनो अं, बघा फिरवते बैल एवढा शहाणा आणि खरंच अं, बैलगाडी क्षेत्रात कुठंतरी अं, फौजी तुम्ही पुण्य केलं ती तुमच्या अं, दावणीला असा बैल लाभला. आणि मित्रांनो थांबवतो, धन्यवाद.